चलो सोलापूर, चलो सोलापूर, चलो सोलापूर. Republican Party of India Athawale गट संविधान सन्मान मेळावा दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सायंकाळी ठीक पाच वाजता, स्थळ नॉर्थ कोर्ट प्रशाला मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सोलापूर येथे होणार असून प्रमुख उपस्थिती राष्ट्रीय अध्यक्ष नामदार केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री भारत सरकार रामदासजी आठवले साहेब हे मार्गदर्शन करणार आहेत. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष भावी खासदार महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ माजी अध्यक्ष राजाभाऊ सरोदे साहेब यांचा प्रमुख उपस्थित सामाजिक परिवर्तन हाच आमचा संकल्प यांच्या माध्यमातून संविधान सन्मान मेळावा होणार असून सोलापूर जिल्ह्यातील तमाम भीम सैनिकांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे असे जाहीर आवाहन करण्यात येत आहे.
आवाहन सचिन कुमार भोसले, आरपीआय पंढरपूर तालुका कार्याध्यक्ष, मित्र परिवार पंढरपूर.